विदर्भातील पहिला डाव खासदार रामदास तडस आहेत दिसत आहेत आपल्याला. थेट दृश्य पाहतोय खासदार रामदास तडस हे आता मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. पण बघू शकतोय रामदास तडस आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगेत उभे राहून आज सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावतायत. रामदास तडस एकूणच महाराष्ट्रातल्या सात महत्वाच्या मतदारसंघांमध्ये आज मतदान होत आहे. रामदास तडस यांच्या मतदानाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. भाजपकडून रामदास तडस हे उभे आहेत. दरम्यान काही वेळापूर्वीच आम्ही रामदास तडस यांच्यासह सर्वच वर्ध्यातल्या नागरिकांशी बोलतोय. मतदार साध्यातला साधा व्यक्ती असेल किंवा मोठ्यातला मोठा प्रशासकीय अधिकारी, आज सगळेजण हे मतदार राजा असतात. तुल्यबळ लढत, पण आज उमेदवार आवाहन करतायत की मतदान करा, आपल्या आवडत्या व्यक्तीला करा. आणि हे सगळं महाकव्हरेज आहे. हे महाकव्हरेज आपण टीव्ही नाईन वर पाहतोय. सात जागा आणि सतरा प्रतिनिधींसोबत. वर्ध्याच्या लढाईचा एकूणच जर इतिहास पाहिला तर साधारणपणे एकोणीसशे नव्याण्णव पासून काँग्रेस भाजप काँग्रेस भाजप असं बदललेलं चित्र. यावेळी चारुलता टोकस आणि रामदास तडस यांच्यातली ही लढत होते आहे. धनराज वंजारी यांचं देखील कडवं आव्हान आहे. स्थानिक प्रश्न की नवी आशा, नवी उमेद की पुन्हा एकदा नव्यावर विश्वास. आणि आता मतदान व्हीव्हीपॅट मशीन जवळ, ईव्हीएम मशीन जवळ पोहोचलेले आहेत रामदास तडस. महाराष्ट्रातल्या सात जागांमधली वर्ध्याची जागा आणि या वर्ध्याच्या जागेसाठी उमेदवार रामदास तडस मतदान करतायत.
वर्ध्यात एकूण पंधरा लाख अडुसष्ट हजार सहाशे वीस मतदार आहेत आणि हे मतदार मिळून आता भविष्य जे आहे ते वर्ध्याचं ठरवणार आहेत. रामदास तडस हे मतदान करत आहेत. खासदार रामदास तडस यांची सगळ्यात पहिली दृश्य टीव्ही नाईन वर आपण दाखवत आहोत. कशा प्रकारे मतदानाचा हक्क बजावल्यानंतर त्यांनी लोकांना देखील जागरूक केलेलं आहे की मी मतदान केलंय, तुम्ही देखील तुमचा मतदानाचा हक्क बजावा. त्याची ही दृश्य आपण थेट वर्ध्याहून दाखवतोय टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांना.
खासदार रामदास तडस यांनी मतदान केल्यानंतर आता आपला हात उंचावून शाईचं बोट हे त्यांनी दाखवलेलं आहे. आपण त्यांच्याशी लगेचच आपले प्रतिनिधी त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत, त्यांची मतं जाणून घेणार आहेत. खासदार रामदास तडस यांनी आपला मताचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सातही जागावर टीव्ही नाईनचे रिपोर्टर, सतरा रिपोर्टर क्षणाक्षणाची उमेदवाराची, प्रचाराची, निकालाची उत्तम बातमी देत आहेत. थेट वर्ध्याला.
साठी सर्वांनी मतदान करावं, हा मतदानाचा हक्क सर्वांनी बजावावं, देशप्रेम पुन्हा एकदा या देशाचं भवितव्य घडवावं.
सकाळपासून जनता मतदानासाठी निघालेली आहे, काय नेमकं सांगाल? काय
लोकांमध्ये उत्साह आहे, कारण ह्या निवडणुका ह्या देशाचं भवितव्य घडवणाऱ्या निवडणुका आहे आणि सर्वांना असं वाटते की आपण मतदान केलं पाहिजे आणि देशाचं भवितव्य घडवलं पाहिजे.
सर, काय नेमके मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर गेलेला होता?
आम्ही विकासाचे मुद्दे जे आम्ही पाच वर्षात काम केलं, मोदी सरकारनं जे काम केलं ते जनतेसमोर आहे आणि आमचा विकासाचा मुद्दा, विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहे आणि यामध्येच युवक असो, महिला असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, हे सर्व या विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला मतदान करणार आहे.
धन्यवाद सर. ऋषी, आपण बघू शकतो की रामदास तडस यांनी मतदान केलेलं आहे. त्यांनी रामदास तडस साहेबांनी मतदान केलेलं आहे. सर, जरा मतदानाची तुमची निशाणी आपण बघू शकतो की त्यांनी मतदान केलेलं आहे, त्यांचा परिवार सुद्धा सोबत आहे आणि या सगळ्यांनी मतदान केलेलं आहे आणि आपण त्यांच्या बोटावर जर मतदानाची जी निशाणी आहे ती आपण बघू शकतो. सगळा परिवार सोबत आहे. काय सांगाल, काय उत्साह आहे? मतदान केलं साहेबांनी, तुम्ही पण मतदान केलेलं आहे,
मतदान केलं म्हणजे मतदान सगळ्यांनी केलं पाहिजे आणि हा उत्साह काम करण्यासाठी, जनतेची समस्या सोडवण्यासाठी आहे.
तुम्हाला काय वाटतं?
हो, मतदान हे आपला हक्कच आहे आणि तो सगळ्यांनी बजावलाच पाहिजे. खूप आवर्जून गेलं पाहिजे. कुठलाही कंटाळा न करता त्यांनी मतदान करायला पाहिजे आहे आणि हा उत्साह आम्हाला खूप जास्त आहे ॲक्च्युली. बस एवढंच सांगते.
एकंदर आपण जर बघितलं तर या संपूर्ण फॅमिलीनी, तडस फॅमिलीनी मतदान केलेलं आहे. उमेदवारांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि एकंदर या वर्धा जिल्ह्यात जर आपण बघितला तर मतदानाचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो आहे.
आता.